नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देणार, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी मिळणार, आदिती तटकरेंची घोषणा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. कुपोषण कमी करण्याचे निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठी विविध निकषावर अंगणवाडीचे गुणात्मक मूल्यांकन करण्यात येणार आहे. याचबरोबर गुणांकानुसार प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. मंत्रालयात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरणाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव, सहसचिव वीरा ठाकूर, एकात्मिक बाल विकास विभागाच्या उपायुक्त श्रीमती संगीता लोंढे, विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी आदीसह अधिकारी उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार ग्रॅज्युएटी. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास कुटुंबियांना ग्रॅज्युएटी, एकरकमी आर्थिक सहाय्य देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मंत्री आदिती तटकरे यांनी दिले. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एकत्रित केलेल्या कामाच्या निकषानुसार प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता निकष ठरविण्यात येणार आहेत. अंगणवाडी केंद्राने दहापैकी सात निकष पूर्ण केल्यास चौदाशे रुपये, सहा निकष पूर्ण केल्यास सोळाशे रुपये, नऊ निकष पूर्ण केल्यास अठराशे रुपये व दहा निकष पूर्ण केल्यास दोन हजार याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. यामध्ये घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण, गरम ताजा आहार, आरोग्य दिवस, मुलांचे पोषण, उपचार, पुनर्वसन, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे असे निकष ठरविण्यात आले आहेत.